महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या आठवड्यातील पहिल्याच दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. नेहमीप्रमाणे प्रश्नोत्तराच्या फेरीदरम्यान विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली, पण यावेळी सर्वात मोठं लक्ष वेधून घेतलं ते शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केलेल्या एका टीकेमुळे, आणि ती टीका होती चड्डी बनियन गँग. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आदित्य ठाकरे यांनी केलेल्या या टीकेचा संदर्भ घेतला तर त्याचा रोख शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर होता. काही दिवसांपूर्वी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप संजय गायकवाड यांच्यावर झाला होता. या घटनेचा उल्लेख करत आदित्य ठाकरे यांनी म्हणाले की राज्यात चड्डी बनियन गँगचं काहीही चाललं आहे. मुख्यमंत्री युती धर्मामुळे गप्प आहेत. गुन्हेगार लोकांच्या पाठीशी सरकार उभं आहे, पण आता शासन काय असतं हे दाखवायला हवं. या वक्तव्यानंतर सभागृहात एकच खळबळ उडाली. सत्ताधारी बाकावरून प्रचंड गोंधळ निर्माण सुरू झाला. खास करून शिंदे गटाचे आमदार nilesh rane यांनी या विधानावरून आक्रमक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, हे शब्द नेमके कोणासाठी वापरलेत ते एकदा स्पष्ट करा. चड्डी कोण, बनियान कोण, जर हिंमत असेल तर नाव घेऊन बोला, नाहीतर अशा प्रकारचे शब्द सभागृहात वापरू नयेत. सभागृहाची पातळी ही टीव्ही डिबेटसारखी करू नका. लोकशाहीत आरोप करत असाल तर नाव घेऊन बोला, उगाच बुरखा घालून बाण सोडण्यात अर्थ नाही. निलेश राणेंनी यावर ठाकरे गटालाही चिमटा घेतला. विरोधकांनी मुद्देसूद चर्चा करायला हवी, पण चांगल्या शब्दात. जर एखाद्या व्यक्तीवर आरोप असेल तर थेट त्याचं नाव घेण्यात यावं. पळपुटेपणाला या सभागृहात स्थान नाही, असं म्हणत त्यांनी विविध अनुषंगानं ठाकरे गटाला चिमटे घेतले. आदित्य ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की मुख्यमंत्र्यांना युती धर्म पाळावा लागतो, म्हणून ते अशा लोकांना सहन करत आहेत. आज राज्यात काही लोक स्वतःला राजा समजतात, मारहाण करतात, धमकावतात, प्रशासनावर दबाव टाकतात, पण त्यांच्या विरोधात एकही कारवाई केली जात नाही. हे लोक म्हणजे चड्डी बनियन गँग आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचं शासन या गँगसमोर हतबल झालंय. आदित्य ठाकरेंनी आपल्या भाषणात फडणवीसांच्या सहनशीलतेचं कौतुक केलं, पण त्याचबरोबर टोमणाही मारला. देवेंद्र फडणवीस सहनशील आहेत, ते कोणावरही कारवाई करत नाहीत, पण सहनशीलतेचं रूप कमजोरी समजलं जात आहे. जर सरकार खरोखरच लोकशाही आणि शासन टिकवू इच्छित असेल तर अशा टोळ्यांवर कारवाई करून दाखवावी, असं आवाहन यावेळेला आदित्य ठाकरेंनी केलं. या टीकेनंतर nilesh rane यांनी तात्काळ उठले आणि आक्रमक झाले. सभागृहात चड्डी बनियन गँग असा उल्लेख करणं हे अपमानकारक आहे.
आम्ही सुद्धा जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहोत. जर या शब्दांचा उद्देश आमच्याकडे बोट दाखवण्याचा असेल तर तुम्ही थेट नाव घ्या, अन्यथा सभागृहाच्या कामकाजातून हे शब्द काढून टाकण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली. राणे पुढे म्हणाले, जर आदित्य ठाकरेंना इतकीच चिंता आहे तर त्यांनी घटनात्मक मार्गाने प्रश्न मांडावे. सभागृह हा टीव्ही शो नाही, इथे शब्दांनाही वजन असतं. आम्हाला बदनाम करण्याचा हा डाव आम्ही सहन करणार नाही. या साऱ्या घडामोडींमुळे महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलं आहे. आदित्य ठाकरे हे थेट आरोप करत असून शिंदे गट त्यांचा तीव्र प्रतिकार करत आहे. यामध्ये फडणवीसांची भूमिका शांत आणि संयमी असल्याचं चित्र सध्या तरी महाराष्ट्रात दिसत आहे. राज्याच्या विधानसभेत अशा प्रकारची वाकयुद्ध ही काही नवीन नाही, पण चड्डी बनियन गँग यांसारखा उल्लेख हा प्रथमच ऐकायला मिळाला, त्यामुळे याचा राजकीय अर्थ लावला जातोय. आदित्य ठाकरेंचा उद्देश फक्त एका घटनेचा निषेध करणं होता की एकूणच शिंदे गटाला अराजकवादी ठरवण्याचा प्रयत्न होता, हे लवकरच स्पष्ट होईल. सत्ताधाऱ्यांनी कायद्याचं राज ठेवलं पाहिजे आणि विरोधकांनी मुद्देसूद टीका केली पाहिजे, पण सध्या राज्याच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांमधून वैयक्तिक शेरेबाजीचा ट्रेंड सध्या सुरू झालाय. चड्डी बनियान गँगच्या आरोपावरून सुरू झालेली ही शाब्दिक चकमक राजकीय रणभूमीत काय वळण घेते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.